नमस्कार मित्रांनो, आज आपण भागाकार पाहणार आहोत. रेषा मारून भागाकार कसं करायचं बघा. आता तीन रेषा मारून घेऊ, तीनने भागायचं आहे म्हणून तीन आडव्या रेषा मारून घेतल्या. ओके, या तीन रेषा झाल्या. त्यानंतर आता त्यावरती डॉट काढून घेऊ. आता सहा सहा डॉट काढून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ओके, त्यानंतर नऊ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. त्यानंतर परत सहासाठी सहा डॉट काढून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता यावरती रेषा मारून घेऊ. ह्यासाठी एक, दोन, यासाठी दोन लिहू आपण. नऊसाठी किती रेषा मारल्यात? एक, दोन, तीन, तीन आणि सहासाठी एक, दोन, दोन. तर ॲन्सर आहे दोनशे बत्तीस. Please like, share and subscribe. Thank you. Good bye.